नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दह्याची कढी बनवणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी 500 ml दही घेतलेलं आहे आणि इथं कढी बनवण्यासाठी थोडंसं चण्याचं पीठ, खूप साऱ्या लसूण पाकळ्या, आलं किसणीने किसलेलं आहे, मिरची घेतलेली आहे तुकडे करून 10-12 मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे, हळद, मीठ, जिरे, मोहरी आणि हिंग हे साहित्य घेतलेलं आहे कढी बनवण्यासाठी. दहीची कढी बनवणार आहोत आपण. मस्त अमूलचं दही आहे. आपली कढी एकदम क्रीमी क्रीमी होणार आहे. चला तर आता आपण दहीमध्ये मीठ टाकून देऊया, हळद टाकून देऊया आणि किसलेलं आलं टाकून देऊया. आल्यामुळे खूप चव येते कढीला. आणि हे चण्याचं पीठ टाकून दिलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं, गुठळी राहता कामा नये. आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया, कारण खूपच घट्ट आहे दही. असं छानसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण खूप घट्ट आहे म्हणून. थोडीशी पातळ कढी छान लागेल. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आणि आता पाऊस पण पडतोय, पावसात कढी खाणं खूप योग्य आहे. आता आपण मोहरी टाकून दिलेली आहे, जिरे टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे, लगेचच हिंग टाकून देऊया आपण. हिंगामुळे कढीला चव येईल जास्तच. हे छानसं आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मिरची टाकून देऊया.
आणि लसूण पण टाकलेला आहे, खूप सारा लसूण टाकलेला आहे. आता छान लसूण मिरची चांगली परतूपर्यंत आपण हलवून घेणार आहोत. वाव, खूप सुगंध सुटला आहे लसूण आणि हिंगाचा. याच्यात तुम्ही आमसूलही टाकू शकता. चला तर आता कढीचं मिश्रण आपण टाकून दिलेलं आहे. आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम गरम कढी प्यायची आहे. सर्दी झाल्यावर तर आवश्यक गरम गरम कढी प्यावी, त्याने सर्दी जाते. आता थोडीशी वरती उकळायची नाही आपल्याला, थोडंसं वरती फेस आला का बंद करून टाकायचं आहे. फक्त चण्याचं पीठ आपल्याला थोडंसं कच्चं पण काढायसाठी शिजवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली कढी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी कढी आवडली असेल बनवण्याची पद्धत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा.